श्री साईबाबांच्या पावननगरी श्रीरामनवमी उत्सव 2025 हा पुन्हा भव्य, दिव्य आणि ऐतिहासिक व्हावा यासाठी श्रीरामनवमी उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांच्या हॉटेल डी स्क्वेअर येथे शिर्डी ग्रामस्थांची श्रीरामनवमी तयारी आढावा बैठक पार पडली आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक पार पडली असून यावेळी श्रीरामनवमी कमिटीतील सदस्यांनी आपल्या नियोजित कामांचा आढावा उपस्थितांना दिलाय. यावेळी शिर्डीतील सर्व पक्षीय नेते, सर्व धर्मीय ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी श्रीरामनवमी उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांचा सत्कार करण्यात आला. श्रीरामनवमी उत्सव हा श्री साईबाबांचा उत्सव, यामुळे या उत्सवात शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी सहभागी व्हावे आणि आपल्या इच्छेनुसार श्री साईबाबांची सेवा करावी, असे आवाहन यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांनी केलं आहे.
आज रामनवमी संदर्भात शिर्डी ग्रामस्थांनी एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व युवक, सर्व ज्येष्ठ, सर्व युवक सर्वांनी याने सहभाग घेतला आणि प्रत्येकाने रामनवमी कशी चांगली होईल या बाबतीच्या सूचना केल्या. या सूचनेमध्ये प्रत्येक कमिटी ठरल्या गेली. त्या कमिटीमध्ये स्वागत कमिटी असेल, पालखी स्वागत कमिटी, त्यानंतर कुस्ती कमिटी, लावणी कमिटी, तमाशा कमिटी, या सर्व कमिटीमध्ये ज्या ज्या प्रमुख लोकांना त्याचा समावेश करण्यात घेतलं. या सगळ्या आज बैठकीमध्ये युवकांनी सगळ्यात जास्त संख्या युवकांची होती आणि त्यांनी पण युवकांनी या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःहून पुढाकार घेऊन या सगळ्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला आणि करताय. रोज युवक नेहमी याच्यामध्ये रामनवमी गोष्ट होण्यास, चांगल्या होण्यासाठी, सुधारणा करण्यासाठी रोज सातत्याने प्रयत्न करताय. काही जण ग्राउंडवर जाऊन तिथं ग्राउंड स्वच्छ कसं होईल, येणाऱ्या महिलांचे, पुरुषांचे तिथं स्वच्छतेसाठी काय काय व्यवस्था करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांनी पुढं आणल्या. आणि त्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्येष्ठांनी प्रत्येक गोष्टीला त्यांना कुठल्याही गोष्टीला सहकार्य केलं, सगळ्या गोष्टीला मान्यता दिली. ते मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. ग्रामस्थांनी हे रामनवमी यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनी वेळात वेळ काढून, सगळ्यांनी एकत्र येऊन, सगळ्यांनी वेळ देऊन या रामनवमी चांगली होण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. चांगली व ऐतिहासिक कशी होईल, कारण की ही रामनवमी साईबाबा स्वतः हयात असतापासून चालू केलेली आहे. त्यामुळे मी स्वतः सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांच्या सहकार्याने ही रामनवमी ऐतिहासिक करण्यासाठी जोरदार प्रयत्न करेन. कार्यकर्ता असताना ओबीसी समाजाचा मला अध्यक्षपद दिलं, मी सर्व ग्रामस्थांचे त्या वतीने आभार मानतो.
रामनवमी कमिटीची जी पत्रिका तयार केली, त्या पत्रिकेमध्ये सर्व युवकांचे, सर्व ज्येष्ठांचे नाव समाविष्ट करण्यासाठी आम्ही वेळ दिला. चुकून कोणाचं नाव जर राहिलं गेलं असेल तर त्यांनी मनाचा मोठ्यापणा दाखवून या रामनवमीमध्ये सहभाग नोंदवावा अहो, ही रामनवमी यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करा. कार्यकर्त्यांनी रामनवमी संदर्भाच्या सूचना दिल्या, त्या सूचनेचे पालन करून ती त्या ज्या ज्या सूचना आहे त्या योग्य रीतीने कशा पुढे नेता येईल यासाठी प्रयत्न करू.
सुधाप्पा शिंदे यांच्या हॉटेलमध्ये सर्व ग्रामस्थांची मीटिंग झाली. श्री रामनवमी उत्सव 2025साठी त्या ठिकाणी अध्यक्ष निवडण्यात आला. तसेच त्या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. त्या चर्चेनंतर काही छोटे मोठे जे आपल्यामध्ये काही नाराज असतील किंवा काही छोटे मोठे ज्यांच्यामध्ये मतभेद असतील ते सर्व आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळींनी त्या सर्वांच्या ज्या काही सूचना होत्या त्या विचारात घेऊन त्या सर्वांचे मतभेद दूर केलेले आहेत. या मतभेदावर आपल्याला या ठिकाणी कुठलीही चर्चा करायची नाही आहे. आपली रामनवमी येत्या 5 तारखेला सुरू होत आहे. या रामनवमीच्या निमित्तानं आपल्याला ज्या काही सूचना या ठिकाणी मांडायच्या असतील, रामनवमी संदर्भात जे काही नियोजन या ठिकाणी दरवर्षी केलं जातं त्या नियोजनाप्रमाणे याही वर्षी विविध कमिट्या स्थापन केलेल्या आहे. विविध कमिट्यांमध्ये सर्व मान्यवरांची, सर्व युवकांची नावे त्या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे. काही प्रोग्राम या ठिकाणी ठरवण्यात आलेले आहे, त्याचीही माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तत्पूर्वी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण रामनवमी सोडून इतर विषयात कुठलीही चर्चा करू नये. इतर विषय कुठलाही या मीटिंगमध्ये होणार नाही याची आपल्या सर्वांना काळजी घ्यायची आहे. परत एकदा मी आलेल्या सर्व ग्रामस्थांचे मी स्वागत करतो. तसेच या मीटिंगमध्ये आपल्याला 5 तारखेपासून जी आपली रामनवमी सुरू होणार आहे त्याचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम कसे दर्जेदार, कसे नियोजनबद्ध, कुठलाही वाद न होता कसे आपल्याला करता येतील या विषयी आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. कृपया सर्व युवक असतील, सर्व ग्रामस्थ असतील आणि या ठिकाणी काही ज्येष्ठ मार्गदर्शकही ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी या रामनवमीसाठी आपलं मार्गदर्शन आम्हाला करायचं आहे. धन्यवाद.
अध्यक्ष, उपस्थित सर्व शिर्डीतील मित्र परिवार, तारू भाऊ, या लावणीच्या निमित्ताने तुम्हाला ती वायर सुद्धा अशी गोल झाली, ते काळे सुद्धा तुम्हाला भान राहिलं नाही. म्हणलं काय म्हणावं आता? अहो आता काय 85,000 रुपयाची लावणी जोरात होणार आहे, तुम्ही काय काळजी करता?
तारू भाऊनी मला सूचना केली होती की जास्त काही तुम्ही बोलू नका. म्हटलं जास्त नाही बोलत, पण खरं बोलतो. आपले जे अध्यक्ष झालेले आहेत, गेल्या जसं अध्यक्ष झाले तसे सकाळपासून एक दोन वेळेस त्यांचा माझा संपर्क होत असतो कामानिमित्त, पण त्यांची कमाल त्यांच्या सहनशीलता आहे. दुसरा कोणी अध्यक्ष असता तर ऍडमिट झाला असता. सगळ्यात पहिला विषय जो सातत्याने येतो नितीन दादांनी मांडला की पत्रिकेवरती जे नाव आहेत तर कमीत कमी त्यांना 8 दिवस गेले त्यांना. जो येतो तो अरे माझं नाव खाली वर घे, पण दीपक त्यांना विचारता बरं ठीक आहे वरचं कोणाचं नाव खाली घेऊ ते सांग मला, मग मी तुझं वर घेतो. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अध्यक्षाला गेले 8 दिवस झाले हा त्रास झाला, मानसिक त्रास झाला. आणि हा त्रास जर कायमस्वरूपी तुम्हाला बंद करायचा असेल तर नितीन दादांनी सुचवलेली जी काय म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी सूचना केली ती योग्यच आहे. तर फक्त अध्यक्ष आणि उर्वरित शिर्डीतील सर्व ग्रामस्थ, म्हणजे परत हा वाद होणार नाही, काही नाही, आणि परत हा विषय पण घेणार नाही. आतापर्यंत जे काही सहकार्य केलं असं सहकार्य शेवटपर्यंत असावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व तरुण, ज्येष्ठ या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण रामनवमीच्या यात्रेसाठी गाव तर तसं 40,000चं आहे, परंतु लोक आपले ज्यांना इंटरेस्ट असतो ते लोक असतात. मी दीपकबद्दल थोडीशी माहिती सांगतो. तर दीपक मला त्या दिवशी विचारलं की दीपकचं काय काम बुवा, दीपकचं योगदान काय, तर दीपक सातत्याने साई भक्तांसाठी होणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये जो अन्याय होतो, जी काही गोष्ट होती त्याच्यामध्ये निधड्या छातीने पुढे येतो. तो असा विचार करते की उद्या आपल्या भोवती काही येईल का, त्याचा विचार न करता तो पुढे येतो. आणखी एक गोष्ट सांगतो की त्यांनी सगळ्यात मोठं योगदान जर दिलं असेल तर आपण त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना सगळे जर असतील की साई भक्तांची लूट व्हायची, लूट कोण करायचं तर पोलीस त्या हे करायचे, त्या गाड्यांचे पैसे घ्यायचे. तर नितीन, निलेश दादा, दीपक, दिलीप दादा कोते हे सगळे जण कोपऱ्याला बॅडमिंटन खेळायला येत असताना रोज त्या लोकांना पोलिसांना विरोध करायचे. योगायोगाने ते चांगले पोलीस अधिकारी पाटील म्हणून आले आणि आपण मारुती मंदिरासमोर सगळ्यांना बोलवलो आणि त्यांना ते सांगितलं की मशीन काढून घ्या. साई भक्ताचं चुकत असेल बिचारायला पार्किंग सापडली नाही गाडी, कारण साई भक्तच आपला देव आहे, साई भक्तच आपल्याला सगळं देतो. तर त्यांनी दीपकने स्वतःहून पुढाकार घेतला आणि तेव्हापासून ते फोटो काढायचं मशीन पोलिसांनी जप्त करून घेतलं. आता साई भक्तांच्या गाडीवर 99% कारवाई होत नाही, हे दीपकचं योगदान आहे, त्याचं श्रेय त्याला दिलं पाहिजे. आणि बरोबर घेऊन जाण्याची जी कला आहे त्याची, तर तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो. तुम्ही आता बघितलं असेल की आता काय असतं, कुस्त्या ठरवताना मी जेव्हा अध्यक्ष होतो तर मी कधी कुस्त्या ठरवलं गेलो नाही. बाबासाहेब अध्यक्ष होते, कधी तुम्ही कुस्त्या ठरवले गेले का? हे ठराविक मंडळी असतात की त्यांना इंटरेस्ट आहे, ते जातात, भेटतात, येतात, तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो. त्याला जोडीदार म्हणून आम्ही आमचा छोटे बापू दत्ता भाऊला दिले, कारण की त्यांना त्या दिवशी त्यांना झोपून दिलं. तो पण अतिशय चांगला उत्साही कार्यकर्ता आहे. पदर झळ घेऊन त्या दिवशी दीपकने स्वतः पदर झळ घेऊन गाड्या काढणं, स्वतःची गाडी काढावं लागते, स्वतः खर्च करावा लागतो, बरोबर ढेरा लोकांना जेवू खावावं लागतं, नाश्ता करावा लागतो.
तो पण साई मिठासवाल्यांनी बी चांगलं योगदान त्याच्यामध्ये दिले, चांगलं काम त्याचं पण आहे का त्याला पण तो पण सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो. तुम्ही त्याला आमच्या बापून मी त्याला बोलतो पण तो कधीच उलट उत्तर देत नाही. तो सातत्याने हसून आमचा अनादर न करता प्रामाणिकपणे तो कधी असा उलट होऊन बोलला नाही, चांगला बोलतो आणि त्यांनी अनादर केला नाही. असे तरुण पिढी आपल्याकडे आहे, प्रकाश गोंदकर आहे, विकास आहे. मागच्या त्या मी जेव्हा अध्यक्ष होतो तर इतकं प्रचंड काम आहे तरुण पोरांनी केलं. तर आपण जर त्यांना बरोबर घेतलं, आता काय गावात एक फॅशन आली, कोणी उठलं काय ते चार डोके म्हणजे गाव आहे का, काय ते चार डोके म्हणजे गाव आहे का? मग तुमच्या हिंमत नाही उभे गुन्हेगाराच्या पुढे बोला, तुमचं डोकं लावा, तुमचं डोकं दाखवा. चार डोकं म्हणजे गाव नाही, परंतु मग त्यांनी पण उभं राहायचं स्टेजवर ठामपणे बोलायचं गुन्हेगाराकडे हात करून. बापू समोर गुन्हेगार उभे असतात त्यांच्याकडे हात करून बोलत होते, तुम्ही पण बोला. चार डोके म्हणजे गाव नाही, पण ही तरुण पिढी अतिशय चांगली होऊ राहिली. आणि अविनाश गोंडकर असेल, महेश असेल, आमचा तो वैभव असेल, हे सगळे लोक चांगलं काम करू राहिले. आणि हे करीत असताना आपल्या अंगावर काही येऊ शकतं याची पण त्यांना खात्री आहे, कारण की हे होत असतं ना गावामध्ये. आता रामनवमीच्या निमित्ताने मत मतांतरे झाले, गावची जत्रा आहे म्हणजे सगळ्यांचा अधिकार आहे सगळ्यांना. नितीन दादा तुम्ही जे सूचना मांडली, तुम्ही बहुमताने निर्णय घेतला, माझी अडचण नाही, परंतु बापू गावात काम करत असताना सातत्याने नितीन दादाचं नाव येत असतं. नितीन दादा माझे नगरसेवक आहे, मी नगरसेवक होतो, आपण अन्य पदाधिकारी होतो, आपले नाव येत असतात. परंतु असे काही आपले कार्यकर्ते असतात त्यांना इच्छा असते काम करण्याची. मी त्यावेळेस ते गंध लावायचं आपण सुरू केलं 2022ला. कधी केलं ना ते 2022ला रामनवमीचा येणाऱ्या भाविकांचं गंध लावायचं. इतका चांगला परिणाम त्या याचा झाला. साई भक्तांमध्ये असं भावना गेली तर शिर्डीकर सुद्धा आमची दखल घेतात. आपण दीपक जेवण ठेवतो, आपला प्रतीक शेळके जेवण ठेवतो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोक जेवण ठेवतात भक्तांना. पण जेव्हा आपण रस्त्यावर उभं राहतो आणि त्यांना गंध लावतो आणि त्यांचं स्वागत करतो, अतिशय चांगला मेसेज साई भक्तांमध्ये गेला का शिर्डीकर आपली दखल घेतात. त्याच्यामध्ये सागर हेवळे नावाचा एक कार्यकर्ता आहे, तो पॉलिसी धंदा करतो. म्हणजे हे सागर हेवळे टीव्हीवाले नाही, ते दुसरे. त्यांनी मला एकदा मला भेटलं, भाऊ मी तर काय त्याला ओळखीत नव्हतो, मला काहीतरी काम द्या. मी म्हणलो तू तातडीने जाय आणि बाळासाहेब बाबा गोंडकर त्यांना भेट, तिथं गंध लावायला लोकांची गरज तुझं आहे. इतकं चांगलं काम केलं त्यांनी पण. आणि प्रत्येकाला काम केलं तर समाधान भेटतं. आपण शेण आणायला लावू लोकांना, किती सोपी गोष्ट होती का तुम्ही शेण आणा घरून, मग ती काय लई मोठी गोष्ट होती का? लोक पिशवीत कॅरीबॅगमध्ये घेऊन शेण आले, त्याला सांगितलं तुम्ही रांगोळी आणा, त्यांनी रांगोळी आणली का माझाही बी सहभाग याच्यामध्ये पाहिजे. मी दीपकला किंवा तुमच्या सगळ्या टीमला सगळ्यांना विनंती करतो की जेवढा लोकांचा सहभाग वाढेल, आता तशी संधी याच्यात फार कमी, पण जेवढ्या लोकांचा सहभाग वाढेल म्हणून प्रत्येकाचं नाव टाकावं. किरकोळ गोष्ट आहे, वाचले असती ना, दत्तूची सूचना बरोबर होती का आपण कोणाला काय नेमणूक दिली तर त्याला पण असं वाटतं का गावासमोर माझं नाव वाचलं, माझं नाव आलं, तर त्याला पण वाटतं का मी आहे बा कुठेतरी या गावाच्या प्रक्रियेमध्ये आहे, तर नावं असावे लोकांचे. एक पान काय 10 पानं छापा त्याला काय फरक पडतो. आपण ही जी यादी केली आहे ही 2022ला 111व्या रामनवमीतच केली आणि ती अशी सुंदर केली होती का वाचणाऱ्याला डायरेक्ट भिंकाच घ्यावा लागला असता. तरी एका महाशयानी वाचून मला सांगितलं का माझं नाव नाही.
म्हणजे पहा, तुम्ही त्यांनी बारकाईने सुद्धा वाचलं तर तुम्ही त्याला संधी दिली पाहिजे सगळ्यांना. तर एखाद्याचं नाव खालीवर होऊ शकतो, लोक मानापानाला हपापलेले करू द्यायचं. काही लोकांचं जसं नितीन दादांनी सांगितलं की लोक बोलतात पण वर्गणी देत नाही, वर्गणी पण दिली पाहिजे. आपल्याकडे जे पैसे अडके ते साहेबाचे, थोडं साहेबाच्या कार्यात 0.1% लागत असेल, 100मध्ये 99 पण 1% म्हणजे पॉईंट पॉईंट. आता मला वाटतं की एवढ्या लोकांनी आव्हान केलं तर 100% उद्या वर्गणी येईल. संदीप शेटचे जर खात्यावर आज रात्री धापा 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 पैसे पडायला सुरुवात होईल असं मला वाटतं. कारण की प्रत्येकाला मला पण थोडं, मी पैसे दिले नाही, मी थोडा निर्लज्ज लाज लाज वाटल्यासारखे केली बापू तुम्ही बोलले, मला थोडी शरम वाटली. तर आपलं मला वाटतं का मला वाटले असेल तर सगळ्याला वाटले असेल ज्यांनी ज्यांनी पैसे दिले नाही, तर 100% वर्गणी पैसे दिले जातील. आणि प्रत्येकाचं योगदान असतं. आपण इथे फूड फेस्टिवल केला, अतिशय उत्कृष्ट फूड फेस्टिवल केला, इतका चांगला केला, चांगली परंपरा पाडली. काय त्यात लागतं काय, आपण मंडप टाकला, ते लोक आले, त्यानिमित्ताने त्या लोकांना व्यवसाय झाला. तुम्ही ज्या दिवशी संपल त्या दिवशी मी तुम्हाला ग्रामस्थ विनंती करतो, तुम्ही त्या फूड फेस्टिवलवर जा आणि ते जे लोक ज्यांनी स्वयंपाक केला असेल, ज्यांनी विक्री केली असेल, त्याच्यात काही लोकांचा भाव व्यवसाय असेल, पण काही लोकांचा भाव निश्चितच चांगला होता. तुमच्यामुळं एखाद्या 20 कुटुंबाला चांगली चांगलं व्यवसाय होत असेल तर ते सुद्धा म्हणते की रामनवमीमुळे आमचं चांगलं झालं. यात्रा भरवणं हा पूर्वीचा काळी जो कन्सेप्ट होता, कशासाठी होता का चार लोकांच्यातून व्यवसाय मिळावा. आपल्याकडे धन धान्य शेतकऱ्यांकडे यायचं आणि मग त्याच्यातून टोकऱ्या, भांडे, कुंडे, आपल्या इथं बघा किती मोठे मोठे दुकानं लागायचे भांड्याचे, त्यावेळेस असे गावात दुकान नसायचं, तर त्याचा व्यवसाय मिळावा असा उद्देश होता. तोच व्यवसाय आपण पुनर् त्याची स्थापना करतोय का छोटे मोठे प्रयत्न करतोय. आणि याच्यामध्ये आता माझ्यासह सगळे ज्येष्ठ मंडळी आता फार चपडप करण्यात अर्थ नाही का एका टप्प्यावर एका एकाला आता 25 वर्ष झाले, आम्ही 2000 पासून ही जी मंडळी बसली तर 2000 पासून मी स्वतः सक्रिय, म्हणजे आता 25 वर्ष मला पण झाले, वयाचे 50 वर्ष झाले, तर एका टप्प्यावर पुढच्या लोकांनी पण संधी दिली पाहिजे. आणि त्याच्या अंगात काय गुण आहे त्याला काय त्याच्या संधी देता येईल, म्हणजे त्या तमाशातला गुण म्हणत नाही मी, तो त्याच्या अंगात चांगल्या कामाचा गुण असेल, चांगल्या समाजसेवेचा असेल तर त्याला संधी दिल्याने त्याला कळेल. आज दीपक वारुळे आपल्या समोर आला, आज आपला दत्तू छोटे बापू लोकांसमोर आला, आज दत्तू महिषे लोकांसमोर आला, कळतं लोकांना की आपण काय करू शकतो. किती छोट्या छोट्या गोष्टी होत्या आपण त्या केल्या आणि यशस्वी झाल्या, वर्ल्ड बुकमध्ये नोंद झाली. मी अध्यक्ष होतो याच्यापेक्षा आपण सर्वांनी ती गोष्ट केली. शिर्डीकरांचं नाव वर्ल्ड बुकमध्ये नोंद झालं, कमलाकर कोतेचं नाव नाही त्याच्यावर, त्याचं नाव आहे शिर्डीची रामनवमी वर्ल्ड बुकमध्ये आली. ती खरंच ऐतिहासिक रामनवमी होती. अख्खं गाव झटून कामाला लागलो होतो, महिलांचा प्रचंड सहभाग होता. मी त्याशी दीपकला, तारू भाऊला त्यांना विनंती केली का लावण्याला बसताना कोणत्याही गावात एवढं सुरक्षित महिला लावणी पाहू शकत नाही, त्या शिर्डीमध्ये पाहू शकता, तर बॅरिकेटिंग करा व्यवस्थित, दोन्हीमध्ये गॅप ठेवा. महिलांना आवाहन करा की महिलांनी लावणीला आलं पाहिजे, महिलांनी सगळ्या कार्यक्रमाला नाटकाला हजर राहिलं पाहिजे. विकासने अतिशय उत्कृष्ट नाटक आणलेलं आहे चांगलं. आता छत्रपतीचा छावा आपण बघितलेला आहे, त्याच्यावरच हे नाटक आहे, चांगलं नाटक आहे. आपण सगळ्यांनी आपल्या घरच्या महिलांना उपस्थित ठेवलं पाहिजे आणि ह्या रामनवमी ऐतिहासिक झाली पाहिजे. हिचं कारण काय आहे की ही रामनवमी साईबाबांनी सुरू केली, ही कोणी आधीमध्ये उपस्थित सुरू नाही केली. साईबाबांनी जी परंपरा सुरू केली ती आपल्याला पुढे न्यायची, पण ती पुढे नेत असताना चांगल्या उद्देशाने न्यायची. तर मी बरंचसं बोललो, आपण सर्वजण उपस्थित झालात त्या.
आज रामनवमीच्या संदर्भात उपस्थित असलेले सगळ्यात ज्येष्ठ श्रेष्ठ आणि युवक यांचं मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर 2025चे रामनवमीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. आता सगळ्या प्रकारच्या चर्चा झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये दोन तीन चर्चा ज्या मांडल्या त्या संदर्भात एक गजवानंदी चर्चा मांडली की शिर्डीच्या दृष्टीने तो पारंपरिक जो उत्सव राहतो, खरं म्हणजे ग्रामीण भागातला, त्या पद्धतीचा उत्सव व्हावा यासाठी आपण कार्यकारी अधिकारी यांना भेटून त्या प्रकारचं नियोजन करण्यासाठी गजवांना जे सूचना म्हणजे त्याला समर्थन दिलं पाहिजे. त्याचबरोबर आपले ज्येष्ठ सगळ्यांचे मार्गदर्शक गिरमन नाना वारुळे यांनी जी काही सूचना मांडली, पण यावेळेस नाना ज्या कुस्त्या जे 4-5 मान्यवर गेले होते त्यांनी संग्राम भैया जगतापांनी आता 50 लाखाच्या पुढं कुस्ती लावली होती आणि त्या कुस्तीच्या संदर्भात त्या तुलनेने नाही पण त्यातल्या त्या चांगली कुस्ती व्हावी यासाठी जे मान्यवर नगरला गेले त्या पैलवान कसे असावे या पद्धतीचं त्यांनी काम केलं. म्हणून आपल्या ह्या रामनवमीचा जो कुस्त्यांचा हंगाम आहे तो खर्चिक झालेला आहे, 11,000च्या जवळपास गेलेला आहे, 11,000 11,500. त्याचं कारण असं आहे की ह्या पूर्णपणे लाईव्ह होणार आहे आणि यांना ह्या कुस्त्या होत असताना त्याचे मार्क पण मिळणार आहे, म्हणून या कुस्त्या कुठल्या प्रकारच्या चिटिंग होणार नाही. कधी कधी काय होतं का बा समजा हा आपला पैलवान आहे, हा आपला परिसरातला आहे, हा जवळच्या परिसरातला आहे, समजा या परिसरातला आहे, असं कुठल्या प्रकारची चिटिंग या रामनवमीच्या निमित्ताने या कुस्त्यामध्ये होणार नाही, अशी दक्षता या रामनवमीच्या कमिटीच्या सगळ्या मान्यवरांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर नितीनदादा शेळके यांनी जो विषय मांडला तो विषय सातत्याने असा आहे तेव्हा समजा नावं प्रत्येकाचे समजा मागं पुढे होतात. दत्तभाऊनी विषय मांडला का बा समजा कोण काय काम करणार आहे, कोणत्या कमिटीवर काम करणार आहे. माझं एक विनंती आहे का पुढच्या वर्षी फक्त जो कोणी अध्यक्ष असेल त्या अध्यक्षाचं आणि शिर्डी ग्रामस्थ म्हणून त्याचं नाव डिक्लेअर झालं पाहिजे आणि संपूर्ण कोरी पत्रिका असली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि यावेळेस सुद्धा दीपकराव तुम्हाला विनंती करतो, जेव्हा फ्लॅग बोर्ड तुम्ही जागेजागी लावणार आहे फक्त अध्यक्ष म्हणून दीपक सोपानराव वारुळे आणि साईबाबा संस्थान आणि शिर्डी ग्रामस्थ बस एवढंच त्याच्यावर उल्लेख करा, बाकी उल्लेख करू नका अशी माझी स्वतःची विनंती आहे. त्याचबरोबर सुधा अप्पांनी आणि बाबासाहेब अप्पांनी एक विषय म्हणला होता का लावणी संदर्भात काय झालं, तर समजा शिवाजी भाऊकडं मी भैया त्याच्यानंतर आणखी 4-5 लोक होते वाटतं, नितीन दादा शेळके होते, नितीन दादा होते का, असे 4-5 जण होते, सचिन भाऊ शिंदे होते, रमेश भाऊ गोंदकर होते. त्यावेळेस त्या लावणींचं 5.5-6 लाख रुपये त्या लावण्या ठरल्या. त्या लावण्या ठरत असताना मग आपल्या कॅन्सल झाल्यानंतर मग सचिन भाऊ गोंदकरांना एक लावणी दिली आणि पण बायांना एक लावणी दिली, एक लावणी दिली म्हणजे त्या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी लावणी दिली. आणि मग ती लावणी किती रुपयापर्यंत, ती 3.5 लाख रुपयाची होती म्हणून त्याच्यावर चर्चा झाली की बाबा समजा मग दीपकरावला प्रत्येकाने विचारलं की बाबा 3.5 लाख रुपयाची लावणी का झाली, तर भैयांनी सांगितलं की बाबा समजा त्या लावणीमध्ये अनेक प्रकारचे बदल केलेले आहे, समजा कॉमेडीचे काही आणले, काही स्टार मोठे घेतलेले आहे आणि कार्यक्रम दर्जेदार व्हावा अशी त्यांची इच्छा होती. पण त्यांनी मग तो 3.5 लाख रुपयाची चर्चा सुरू झाल्यानंतर साईबाबा संस्थांचे पैसे जातात म्हणून त्यांनी ती 85,000 रुपयाची काहीतरी लावणी केली आणि मग तो लावणीचा विषय पण आता संपलेला आहे. 1,10,000ची लावणी झाली, 75,000 रुपयाची लावणी झाली, दर्जेदार कुस्त्या झाल्या. माझ्या मते चांगल्या प्रकारचं नाटक आहे जे शिवाजी महाराजांवर आधारित आहे, त्या प्रकारचं नाटक एक महिलांसाठी ठेवलेलं आहे, ते एक नाटक आहे. त्याच्यानंतर तमाशा याचा आहे वाटतं, रघुवीर खेडकर यांचा तमाशा आहे. खास लोक त्या मागणीनुसार किंवा ज्येष्ठांच्या मागणीनुसार किंवा समजा त्यांची परंपरा आहे, रघुवीर खेडकरांची परंपरा आहे की इथं चालत आली पाहिजे, फक्त तो एक दिवस भेटला नाही म्हणून एक दिवस पुढे घेतलेला आहे. आणि आणखीन एक कार्यक्रम काय, चारच कार्यक्रम, फूड फेस्टिवलचा तुमचा कार्यक्रम आहे, असे सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आहे. फक्त माझी आता विनंती आहे का नावासाठी मागं पुढे होऊ नका, विनंती आहे. आणि हा शिर्डीचा कार्यक्रम आहे, हा आपल्या गावाचा कार्यक्रम आहे असं समजून सगळ्यांनी त्याच्यात सहभाग व्हावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपलं 21 लाख रुपयाचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी माझी इच्छा आहे. आणि जे मेन आहे, जे गावातले सगळे जे मेन माणसं आहे, जे ज्येष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, सगळ्यांनी संदीप पारख यांच्या मोबाईल नंबर दिलेला आहे आणि त्याच्यावर पैसे जर टाकले तर माझ्या मते आत्ताच 8-3 लाख रुपये गोळा होतील, जास्त होतील पैसे पण टाकले तर, म्हणून सगळ्यांनी टाकावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि त्याचबरोबर शिर्डी सोसायटी
बापू, आपण यादी केली त्याप्रमाणे याच्याप्रमाणे पैसे टाकायचे ना?
आले बऱ्यापैकी, बऱ्यापैकी आले.
त्याप्रमाणे
जशी यादी केली तसे बऱ्यापैकी पैसे काहींचे आले, काहींचे यायचे अजून. त्याच्यात मी पण नाही, मी पण टाकून देतो म्हणजे म्हणजे.
नाही, काही काही लोक
आणि शेवटी दीपकरावला हे सांगतो, रामनवमी झाल्यानंतर तुम्ही तो चांगल्या प्रकारचा जसा कमलाकर भाऊनी हिशोब दिला त्या प्रकारचा हिशोब तुम्ही द्या, लोकांना कळू द्या का या पैशाचा असा असा उपयोग झाला.
हिशोब दिला आणि विरोध केला, हिशोब दिला विरोध केला.
हा
हा स्वतः मी गेलो आता मागच्या स्वतः तिथे बोर्ड लावला होता.
हा आता 15 लाख रुपये दिले म्हणजे फार कमी संस्थांनी पैसे दिले, पण यावेळेस आपल्याला मी भैया असेल, सुधा भाऊ असतील, त्या दिवशी बाबासाहेब बाप्पा आम्ही शिवमकडे गेलो, शिवानी काही पैसे दिले, काही आणखीन 2-3 अधिकाऱ्यांना फोन केले, त्यांनी द्यायचं कबूल केलं, अजून त्यांचे पैसे यायचे आहे. हे सगळं करत असताना हा कार्यक्रम योग्य प्रकारचा करण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कमिटीवर प्रत्येकाला घेतलेला आहे, या मागून परंपरा चालत आली त्याप्रमाणे सगळ्यांना मान सन्मान प्रत्येकाला दिलेला आहे. आणि माझी एकच इच्छा आहे का जसं कमलाकर भाऊंच्या काळामध्ये ऐतिहासिक हा शब्द होता, वर्ल्ड बुकमध्ये तुमच्या तोंडात वर्ल्ड बुकमध्ये वर्ल्ड बुकमध्ये नाव आलं तसं दीपकराव तुम्हाला सुद्धा तसे प्रयत्न करून पुन्हा एकदा शिर्डीची रामनवमी वर्ल्ड बुकमध्ये येण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. आणि सगळे तुम्हाला सगळे युवक, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे मान्यवर तुम्हाला मदत करतील. तसं भैयाने सांगितलं तर दुसरा कोणी जर असता तर खरंच राजीनामा दिला असता, तो म्हणला असता हे झंझटच नको मला या गावामध्ये. पण तुमचं मन एवढं चांगलं आहे, एवढं मोठं विशाल मन आहे, त्याच्यामुळे हे सगळं एकत्र करून तुम्ही पुन्हा अध्यक्षावर ठाम राहिले हे महत्वाचं आहे. समजा संजय बाप्पाचे त्यानंतर आभार मानतो, दत्त पाटील तुमचे पण मनापासून आभार मानतो का तुम्ही मनाचा मोठेपणा करून हे सगळं सहन केलं आणि गावाबरोबर त्याबद्दल मनाचं तुमचे आभार मानतो. नाही, सहन केलं म्हणजे बा समजा मान्य केलं, मान्य मान्य म्हणायचं मला सहन आलं ते
विरोध केला दीपकराव.
नाही,
नाही, विरोध केला काही आम्ही.
सहनच्या ऐवजी मान्य बाबा समजा माग शब्द माघार घेतो, लगेच शब्द माघार घ्यायची पद्धत आहे आपल्याकडे. ते नको पुढे जायचं नको तिच्या नको. हा,
बापू निलेश दादा म्हणे आम्ही एकटेच घालतो राहिलो. दीपक दीपक भाऊ विचारा, पहिल्या दिवशी पण त्याला माझा फोन रोज सकाळी.
आता निलेश दादाचं कसं आहे, निलेश दादा चौकात आहे, ते ताबडतोब फोन करत राहतात काय झालं काय नाही. पण तुम्ही सगळ्यांनी मदत केली, निलेश दादा असेल, नितीन दादा असेल, रवी तात्या असेल, समजा सगळेच मान्यवर मदत करते, युवक सगळ्या प्रकारची मदत करू राहिले, त्याच्यामुळे तो विषय नाही आहे. आणि रामनवमी सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची करायची. यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितीन दादा शेळकेंनी सगळ्यात आघाडी घेतली, हे महत्त्वाचं आहे. आणि नितीन दादा इतके दिवस काय करीत होते, समजा करायचे, यायचे जायचे, पण यावेळेस काही सूचना मांडल्या, आम्हाला पण आनंद वाटला. घे माईक आणि माझा ऐका असं पण आपल्याला करायचं नाही.
माईक त्यांनी घेतला.
यावेळेस माईक त्यांनी घेतला ते पण बरं वाटलं जरा. तर अशा खेळीमेळीच्या वातावरणात रामनवमी चांगली झाली पाहिजे, रामनवमी चांगली झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा अध्यक्षांना मनापासून शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीने देतो. रामनवमी होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करू एवढीच शुभेच्छा साईंच्या चरणी करतो आणि थांबतो.